संपूर्ण बहिणींना या ठिकाणी धन्यवाद देण्याकरता मी आलेलो आहे आणि त्यांना आश्वस्त करण्याकरता आलो आहे की तुमच्या संपूर्ण सामाजिक आर्थिक रक्षणाकरता तुमचे आमच्यासारखे सगळे भाऊ हे सातत्याने कार्यरत राहतील आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्या बहिणींच्या पाठीशी ताकदीनं आम्हाला कसं उभं राहता येईल हाच आमचा प्रयत्न असेल खरं म्हणजे आम्ही हे सगळे प्रयत्न करत असताना तुमचे काही सावत्र भाऊ त्याच्यामध्ये आडकाटे टाकण्याचा प्रयत्न करतात जसं लाडक्या बहिणीच्या विरुद्ध कोर्टात गेले दा कोर्टात ता ता आता कोर्टातन जमलं नाही तर म्हणतात लाडक्या बहिणीत भ्रष्टाचार झाला आता आम्ही पैसे ना आमच्या अकाउंटला येतात ना कोणाच्या अकाउंटला येतात पैसे थेट शासनाच्या तिजोरीतनं लाडक्या बहिणीच्या अकाउंटला जातात त्यामुळे भ्रष्टाचार यांच्या डोक्यात आहे भ्रष्टाचार योजनेत नाही आहे भ्रष्टाचार यांच्या डोक्यामध्ये आहे किंबहुना एखादी एवढी मोठी योजना अडीच कोटी महिलांची एकही रुपया भ्रष्टाचार न होता कशी होऊ शकते याच आश्चर्य त्यांना वाटतं याची असूया त्यांना वाटते याचं दुःख त्यांना वाटतं पण त्यांना काही वाटू द्या प्रामाणिक आमच्या ज्या योजनेच्या लाभार्थी भगिनी आहेत त्यांना हा लाभ आम्ही देऊ देतच राहणार आहोत आणि म्हणूनच शेवटी आपण ज्यावेळेस विकासाच बोलतो वारशाच बोलतो प्रथा परंपरांचा बोलतो आपल्या सणांच बोलतो त्यावेळी महत्वाचा फरक आशिषजींनी आपल्याला सांगितला भाषणात बोलणारे कोण आहेत आणि कृतीत करणारे कोण आहेत याचा फरक आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी समजतो